Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
उसने दिलेले 10 लाख रुपये परत करण्यास टाळाटाळ केल्यामुळे लक्ष्मण धनवडे यांनी दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. 10 फेब्रुवारी रोजी राहुरी तालुक्यातील मुसळवाडी इथे ही घटना घडली आहे. या घटनेबाबत रवींद्र करपे यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेमधील मयत लक्ष्मण चिमण धनवडे आणि रवींद्र सकाहारी करपे हे दोघे भागीदारीमध्ये जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत होते. 9 वर्षांपूर्वी लक्ष्मण धनवडे यांनी बीसीचे 5 लाख रुपये रवींद्र करपे यास उसने दिले होते. सन 2019 मध्ये धनवडे यांनी घराचं बांधकाम सुरू केलं होतं. तेव्हा लक्ष्मण धनवडे यांनी रवींद्र करपे यांना उसने दिलेल्या पैशांची मागणी केली. तेव्हा ते म्हणाले की आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही घरबांधणी करता 10 लाख रुपयांचं कर्ज करा, त्यामधले 5 लाख रुपये तुम्ही घरबांधणी करता ठेवा आणि उर्वरित 5 लाख रुपये मला द्या. पूर्वी घेतलेले 5 लाख रुपये आणि घरकर्ज मधील 5 लाख रुपये असे एकूण 10 लाख रुपये तुम्ही घेतलेलं कर्ज, पूर्वी घेतलेले 5 लाख रुपये आणि घरकर्ज मधील 5 लाख रुपये असे एकूण 10 लाख तुम्ही घेतलेले कर्ज मी स्वतः हप्त्यानं परतफेड करेल, अशी कबुली त्यांनी दिली होती. त्यानंतर रवींद्र करपे यांनी घरकर्जाचे हप्ते भरण्यास आणि उसने घेतलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ केली. तेव्हा लक्ष्मण धनवडे आणि त्यांचा मुलगा दोघेजण रवींद्र करपे यांच्याकडे पैसे मागण्यासाठी गेले असता, तुम्ही माझ्या घरी येऊ नका, माझ्या आईला बीपीचा आजार आहे, सध्या माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी घराचे हप्ते भरू शकत नाही आणि तुम्ही माझ्याकडे वारंवार माझ्या घरी येऊन आणि तुम्ही वारंवार माझ्या घरी आले तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, अशी धमकी रवींद्र करपे यांना दिली होती. तेव्हापासून लक्ष्मण धनवडे हे सतत चिंतेमध्ये राहून काळजी करत होते. दरम्यान 10 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:30च्या दरम्यान लक्ष्मण धनवडे यांनी त्यांच्या घराच्या समोरील पडवीमध्ये दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यापूर्वी त्यांनी चिठ्ठीमध्ये सविस्तर घटना लिहून ठेवली, असे अनिल लक्ष्मण धनवडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. अनिल लक्ष्मण धनवडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रवींद्र सकारी करपे याच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.